मित्रांनो, I C C champions trophy दोन हजार पंचवीस हा आंतरराष्ट्रीय स्तरावरील क्रिकेट चषक आहे. ही स्पर्धा एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडणार आहे. यामध्ये एक दिवसीय आंतरराष्ट्रीय सामने खेळवले जाणार असून आयसीसीच्या एक दिवसीय क्रमवारीतील टॉप आठ संघ सहभागी होतील. या स्पर्धेचे यजमानपद पाकिस्तान आणि संयुक्त अरब अमिरातीकडे आहे. भारताचा समावेश असलेले काही सामने युएई मध्ये आयोजित केले जातील. या स्पर्धेतील भारत पाकिस्तान सामन्याची सर्वात जास्त उत्सुकता असेल. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता इनसाइड स्टोरीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. मित्रांनो, पाकिस्तान हा यंदा चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस चा आयोजक आहे. या स्पर्धेत इतर संघांना त्यांचे सामने खेळण्यासाठी लाहोर, कराची, रावळपिंडी आणि दुबई दरम्यान प्रवास करावा लागला. मात्र टीम इंडियाने पाकिस्तानला जाण्यास नकार दिल्याने भारतीय संघाचे सर्व सामने हे एकाच ठिकाणी खेळले जात आहे. ते ठिकाण आहे दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम. मात्र भारतीय संघाला मिळणाऱ्या याच फायद्यामुळे क्रिकेट जगतात अनेकांना मिरच्या झोंबल्या असून त्यावरून आता नवा वाद सुरू झाला आहे. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्सच्या वक्तव्यानंतर हे प्रकरण अधिकच तापलं आहे. मात्र कमिन्स दुखापतीमुळे या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळत नाहीये, पण तरीही त्याला आपल्या संघाची चिंता आहे, ज्याचा लवकरच भारतीय संघाशी सामना होऊ शकतो. चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान एकाच मैदानावर सर्व सामने खेळणे हा टीम इंडियासाठी मोठा फायदा असल्याचे पॅट कमिन्सने म्हटले आहे. भारतीय संघ आधीच खूप मजबूत आहे, शिवाय त्याच मैदानावर खेळण्याचा फायदाही त्यांना मिळत आहे, असं तो म्हणाला. टीम इंडियाबद्दल बोलायचं झालं तर ग्रुप स्टेजचे पहिले दोन सामने जिंकून भारतीय संघाने सेमीफायनलचे तिकीट बुक केले आहे. भारतीय संघाने दुबईत बांगलादेश आणि पाकिस्तान विरुद्ध सामने खेळले आणि दोन्ही सामने सहा सहा गडी राखून जिंकले. आता दोन मार्च रोजी तिसऱ्या सामन्यात टीम इंडिया ही दुबईतच न्यूझीलंड विरुद्ध खेळणार आहे. इंग्लंडचे दोन माजी कर्णधार माईक अथर्टन आणि नासिर हुसेन म्हणाले की टीम इंडियाला केवळ एका मैदानावर सामना खेळण्याचा फायदा म्हणजे त्यांना प्रवास करावा लागत नाही. एवढंच नव्हे तर संघ निवडीतही त्याचा मोठा फायदा होत आहे. त्यामुळे या टुर्नामेंटमध्ये त्यांचा संघ बेस्ट दिसत आहे, असा दावा त्यांनी केला. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मध्ये टीम इंडियाला दोष देण्यात येत आहे. हा असा एकमेव संघ आहे ज्याला आपले उपांत्य आणि अंतिम सामने कुठे होणार हे चांगलेच ठाऊक आहे. इतर संघाच्या बाबतीत असं नाही, असा आरोपही काहींकडून करण्यात येत आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये भारताचा दबदबा कायम असल्याचं दिसत आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झाली होती. त्याचबरोबर ही स्पर्धा आठ वर्षांनी पुनरागमन करणार आहे. शेवटच्या वेळी ही स्पर्धा दोन हजार सतरा मध्ये झाली होती. त्यावेळी फायनलमध्ये पाकिस्तानने टीम इंडियाचा पराभव केला होता. टीम इंडिया या स्पर्धेच्या इतिहासातील सर्वात यशस्वी संघ आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये भारताने आतापर्यंत एकोणतीस सामने खेळले असून अठरा सामने जिंकले आहेत.
दोन वेळा अंतिम फेरी गाठूनही भारतीय संघाने या स्पर्धेत जेतेपद गमावले आहे. दोन हजार मधील भारतीय संघाचा न्यूझीलंडकडून पराभव झाला होता, तर गेल्या वेळी पाकिस्तानचा पराभव झाला होता. आयसीसीने दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी बक्षीस रकमेची घोषणा केली आहे, ज्यामध्ये गेल्या वेळच्या तुलनेत मोठी वाढ झाली आहे. आयसीसीने जारी केलेल्या निवेदनात त्यांनी माहिती दिली आहे की दोन हजार सतरा मध्ये झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या तुलनेत यावेळी बक्षीस रकमेत त्रेपन्न टक्के वाढ करण्यात आली आहे. आयसीसीने संपूर्ण स्पर्धेसाठी सहा पॉईंट नऊ दशलक्ष अमेरिकन डॉलर्स, अंदाजे साठ कोटी रुपये बक्षीस रक्कम ठेवली आहे. जर आपण चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस साठी आयसीसीने जाहीर केलेल्या बक्षीस रकमेवर नजर टाकली तर स्पर्धा जिंकणाऱ्या संघाला सुमारे एकोणीस पॉईंट पन्नास कोटी रुपये मिळतील. अंतिम सामन्यात उपविजेत्या संघाला सुमारे दहा कोटी रुपये मिळतील. याशिवाय उपांत्य फेरीतून बाहेर पडणाऱ्या संघांना अंदाजे पाच पाच कोटी रुपयांची बक्षिसे रक्कम दिली जाणार आहे. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.